नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आज आपण 14वा अध्याय पाहणार आहोत. 13वा अध्याय आपला संपला. त्याच्यामध्ये जो मिथ्या कलंक आला होता, खोटा आरोप आला होता जो भगवान श्रीकृष्णावरती स्यमंतकमणी चोरल्याचा, तो त्याने कसा पूर्ण नाहीसा केला हे आपण पाहिलं. आता या 14व्या अध्यायामध्ये अनमित्र आणि अंधकाच्या वंशाचं वर्णन आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, अनमित्राला शिनी नावाचा मुलगा होता. शिनीला सत्यक आणि सत्यकाला सात्यकी नावाचा मुलगा होता, ज्याचं दुसरं नाव होतं युयुधान. गीतेमध्ये आहे पहा हे नाव. त्यानंतर सात्यकीला संजय, संजयाला कुणी आणि कुणीला युगंधर हा मुलगा झाला. हे सगळे शैनेय नावाने प्रसिद्ध झाले. अनमित्राच्या वंशामध्ये पृष्णीचा जन्म झाला. पृष्णीपासून शफल्क झाला होता. त्याचा प्रभाव आपण मागच्या अध्यायामध्ये पाहिलेला आहे. शफल्काचा चित्रक नावाचा आणखीन एक लहान भाऊ होता. शफल्काला गांधिनीपासून अक्रूराचा जन्म झाला. तसंच त्याला दुसरी एक पत्नी होती. तिच्यापासून उपमद्गु, मृदामृद, विश्वारी, मेजय, गिरिक्षत्र, उपक्षत्र, शतघ्न, अरिमर्दन, धर्मदृक, दृष्टधर्म, गंध, मोज, वाह आणि प्रतिवाह नावाची मुलं झाली. तसेच सुतारा नावाची कन्या झाली. देववान आणि उपदेव हे दोन अक्रूराचे मुलं होती आणि चित्रकाला पृथू, विपृथू इत्यादी अनेक मुलं होती. कुकुर, भजमान, शुचिकंबल आणि बर्हिष ही चार अंधकाची मुलं होती. यामधला कुकुरापासून धृष्ट नावाचा मुलगा झाला. धृष्टापासून कपोतरोमा, कपोतरोमापासून विलोमा आणि विलोमापासून तुंबरू मित्र अनु त्यांचा जन्म झाला. तुंबरूचा मित्र अनु त्याचा जन्म झाला. अनुपासून आनकदुंदुभी, त्याच्यापासून अभिजित, अभिजितपासून पुनर्वसू आणि पुनर्वसूपासून आहुक नावाचा मुलगा झाला आणि आहुकी नावाची कन्या झाली त्यांना. आहुकाला देवक आणि उग्रसेन नावाची दोन मुलं होती. त्यामधला देवक जो होता त्याचा देववान, उपदेव, सहदेव आणि देवरक्षित अशी चार मुलं होती. या चारांचे वृकदेवा, उपदेवा, देवरक्षिता, श्रीदेवा, शांतिदेवा, सहदेवा आणि देवकी अशा सात बहिणी होत्या. हे सगळे या सगळ्यांचा विवाह वसुदेवाशी झाला.
म्हणजे श्रीकृष्णाचे वडील. उग्रसेनाला सुद्धा कंस, न्यग्रोध, सुनाम, आनकाव्ह, शंकू, सुभूमी, राष्ट्रपाल, युद्धतुष्टी आणि सुतुष्टी नावाचा मुलगा, तसेच कंसा, कंसवती, सुतनू आणि राष्ट्रपालिका नावाची कन्या झाली. भजमानाचा पुत्र विदुरथ झाला. विदुरथाचा शूर, शूराचा शमी, शमीपासून प्रतिक्षत्र हा मुलगा झाला. प्रतिक्षत्राला स्वयंभोज, स्वयंभोजाला हृदिक, हृदिकाला कृतवर्मा, शतधन्वा, देवार्ह आणि देवगर्भ अशी मुलं झाली. देवगर्भाचा मुलगा शूरसेन. शूरसेनाला मारिषा नावाची पत्नी होती. त्यांनी वसुदेव वगैरे 10 मुलं त्यांना झाली. वसुदेवाचा जन्म घेतल्याबरोबर देवतांनी आपल्या अव्याहत अशा दृष्टीने त्याला पाहिलं आणि असं म्हणाले की याच्या घरामध्ये भगवान अंशावतार घेणार आहेत. आनक आणि दुंदुभी वगैरे त्यांनी वाद्य पण वाजवली होती, म्हणून त्याचं नाव आनक दुंदुभी असं झालं. त्यांचा देवभाग, देवश्रवा, अष्टक, ककुचक्र, वत्सधारक, सृंजय, श्याम, शमिक आणि गंडूष नावाचे 9 भाऊ होते त्यांना. हे वसुदेव वगैरे जे हे सगळे भाऊ आहेत त्यांची पृथा, श्रुतदेवा, श्रुतकीर्ती, श्रुतश्रवा आणि राजाधिदेवी अशा 5 बहिणी होत्या. त्यातली ही पृथा म्हणजे आपली कुंती. शूरसेनाचा कुंती नावाचा एक मित्र होता, तो निस्संतान होता, म्हणून शूरसेनाने दत्तक विधीने त्याला आपली पृथा नावाची कन्या दिली होती. तिचा राजा पंडूबरोबर विवाह झाला. त्याच्यापासून धर्म, वायू आणि इंद्रांच्या द्वारा क्रमशः युधिष्ठिर, भीमसेन आणि अर्जुन नावाची 3 मुलं झाली. याच्या आधी अविवाहित अवस्थेमध्ये सूर्यद्वारा तिला कर्ण नावाचा कानीन पुत्र झाला होता. कानीन म्हणजे अविवाहिता कन्येच्या गर्भातून झालेला मुलगा, त्याला म्हणायचं कानीन पुत्र. दुसरी माद्री नावाची तिची एक सवत होती, म्हणजे पंडूची दुसरी एक बायको होती. त्याला अश्विनी कुमार यांच्याद्वारा तिला नकुल आणि सहदेव नावाचे 2 पांडूची मुलं झाली. शूरसेनाची दुसरी कन्या श्रुतदेवा जी होती तिचा कारुष नरेश वृद्ध धर्माबरोबर विवाह झाला. त्याच्यापासून दंतवक्त्र नावाचा महादैत्य उत्पन्न झाला. श्रुतकीर्तीला केकय राजाने विवाह केला होता श्रुतकीर्तीबरोबर. त्याच्यापासून केकय नरेशचे संतर्दन वगैरे 5 मुलं झाली. राजाधिदेवी जी मुलगी होती तिला अवंती देशीय विंद आणि अनुविंदाचा जन्म झाला. श्रुतश्रवा जी मुलगी होती तर चेदिराज दमघोषाने तिचं पाणीग्रहण केलं. तिच्यापासून शिशुपालाचा जन्म झाला. पूर्वजन्मामध्ये तोच अतिशय पराक्रमी हिरण्यकश्यपू नावाचा दैत्यांचा मूळ पुरुष होता, ज्याला संपूर्ण लोकगुरु भगवान नरसिंहांनी मारलं होतं. त्यानंतर तो अक्षय, वीर्य, शौर्य, संपत्ती आणि पराक्रम इत्यादी गुणांनी युक्त आणि इंद्राचा सुद्धा प्रभाव कमी करणारा असा दशानन नावाचा मुलगा झाला. म्हणजे तो जो आता हिरण्यकश्यपू होता आधी, मग झाला, मग शिशुपाल झाला आणि शिशुपालानंतर हा त्याचा दशानन म्हणजे रावणाचा जन्म झाला. स्वतः भगवंताच्या हातूनच मारला गेल्यामुळे अत्यंत पुण्यप्राप्त झालं आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या भोगांचं त्यांनी उपभोग घेतला आणि मग राघव रूपधारी भगवंताच्या हातून तो मारला गेला, म्हणजे रावण रामाच्या हातून मारला गेला. त्याच्या पाठीमागे चेदिराज दमघोषाचा मुलगा शिशुपाल झाला. शिशुपाल झाल्यावरही तो भूभार हरण करणाऱ्यासाठी जो अवतीर्ण झालेला आहे भगवत अंश स्वरूप भगवान श्रीकृष्ण पुंडरीकाक्ष, त्याचा तो द्वेष करत होता शिशुपाल. नंतर भगवंताच्या हातूनच तो मारला गेला आणि परमात्म्यामध्ये मन राहिल्यामुळे त्याला सायुज्य मुक्ती मिळाली. भगवान जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा ज्या प्रकारे यथेच्छ फल देतात ते फळ अप्रसन्न झाल्यावर मारूनसुद्धा मिळतं आणि अनुपम दिव्यलोकाची प्राप्ती त्याला करून देतात. या ठिकाणी हा 14वा अध्याय संपतो. याच्यामध्ये 53 श्लोक आहेत. 15व्या अध्यायामध्ये शिशुपालाच्या पूर्व जे काही जन्म झाले त्याचं वर्णन आहे. तसंच वसुदेवाची जी संतती झाली त्याचं वर्णन आहे. श्री मैत्रेय म्हणाले, भगवान, पूर्वजन्मामध्ये हिरण्यकश्यपू होता, मग रावण होता आणि ते नंतर तो शिशुपाल झाला. असं मग विष्णूंच्या द्वारा मारला गेला आणि देवदुर्लभ अशा भोगांना त्यांनी उपभोग घेतला त्याचा. पण त्याच्यामध्ये तो लीन झाला नाही भगवंतामध्ये. परत त्याला या जन्मामध्ये सुद्धा त्यांनीच, भगवंतानीच मारलं. आणि मग सनातन पुरुष श्रीहरीमध्ये सायुज्य मोक्ष कसा मिळाला त्याला? हे संपूर्ण धर्मात्मांमध्ये श्रेष्ठ मुनिवर, हे तुमच्याकडून हे ऐकण्याची माझी अतिशय तीव्र इच्छा आहे. मी अत्यंत कुतूहलवश होऊन आपल्याला हा प्रश्न केला आहे. कृपया याचं आपण निरूपण करावं. इथे आपण थांबू. आपण तिसऱ्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.